अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ सिक्स नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वॉटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ। पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें नाइन एट नाइन जीरो वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगांव। आदरणीय चंदूबाइन संपर्क साधला पा प्रमाणा मध्य संपर्क हो शकला नहीं पण आज सकाळी दहा साडेदहा वाजता आमचा संपर्क झाला आणि त्यांना मी या ठिकाणी विनंती केली की मी आपल्याकडे येतो आहे कारण की शिंदेसाहेबांचा मला निरोप होता की आपण जाऊन चंदूभायांना या ठिकाणी कामाकरता कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याकरता त्यांना आपण विनंती करावी त्या पद्धतीने मी या ठिकाणी आलो तसं काही निगेटिव्ह वातावरण त्यांचं मनामध्ये नव्हतं पण तरीसुद्धा ज्या पद्धतीनं स्पीड व्हायला पाहिजे ते स्पीड वाढावं हो, याच्याकरता शिंदे साहेबांनी मला या ठिकाणी पाठवलं आणि आता मी कार्यकर्त्यांशी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन तासामध्ये त्यांनी इतक्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलून ठेवलं आणि त्यांच्याशी संपर्क साधला आणि मला खात्री आहे की आजपासून सगळेजण या ठिकाणी आमच्या शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराचा प्रचार जोमाने करणार आहे आणि जे यश प्राप्त होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा चंदूभाई आज सिंहाचा वाटा असेल अशी मला खात्री आहे रावेर आणि जळगावची काय स्थिती राहणार हे बघा आपण जर महाराष्ट्रामध्ये नजर टाकली तर टक्केवारी जर का नजर टाकली तर टक्केवारीचं प्रमाण फार कमी असल्यामुळे रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला टक्केवारी वाढावी लागणार आहे विजय हा आमचा निश्चित आहे शंभर टक्के विजय निश्चित आहे पण टक्केवारी पाहायला असता मार्जिंग जो आहे मार्जिंग कमी जास्त होऊ शकतो असं चित्र आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो आहे की जास्तीत जास्त आपण मतदान काढायचा प्रयत्न करा या ठिकाणी हवामानाचा खात्याचा अंदाज पाहिला तर ह्या चार पाच दिवस पुन्हा आणखी जास्त टेम्परेचर राहील असं चित्र आहे त्यात अक्षयतृती आहे तीन दिवस सुटे आहे या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मतदान जो पक्ष जास्तीत जास्त काढेल त्याचं मार्जिन हे जास्त राहणार आहे आणि मला तरी खात्री आहे की आमच्या दोघं सीट मागच्या काळातही निवडून आल्या होत्या या काळातही निवडून येणार आहे संजय राऊतांनी एक टीका केलेली आहे की मुख्यमंत्री येणाऱ्या काळामध्ये तुरुंगात जातील किंवा तडी बार नाही ते स्वतः तुरुंगात गेल्यामुळे त्यांचं म्हणणं बरोबर आहे कारण की तुरुंगात गेलेल्या माणसाला दुसऱ्या गोष्टी सुचू शकत नाही